सात वर्षाच्या अर्णवी अनिकेत चव्हाण हिने वजीर शिखर सर करून सर्वात लहान गिर्यारोहक ठरली. आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या shivkaal news चॅनलला सबस्क्राईब करा. छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र येथील सात वर्षाची अर्णवी अनिकेत चव्हाण हिने दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या केवळ सात वर्ष पाच महिने आणि दहा दिवसांमध्ये वजीर पिनॅकल सर करून हा पराक्रम साध्य केला आहे. तिने ही कठीण मोहीम आपल्या वडिलांसोबत अनिकेत चव्हाण, जे अनुभवी ट्रेकर, हायकर आणि पर्वतारोहक आहेत, यांच्यासोबत पूर्ण केली. अर्णवी ही छत्रपती संभाजीनगर येथील ओंकार विद्यालय येथे इयत्ता दुसरी शिकत आहे. वजीर पिनॅकल हे माहुली किल्ल्याच्या पठारावर समुद्र सपाटीपासून सुमारे अडीच हजार फूट उंचीवर वसलेले असून त्यावरून आणखी दोनशे ऐंशी फूट उभी नव्वद अंशाची चढाई करावी लागते. ही शेवटची उभी चढाई अत्यंत तांत्रिक आणि रोमांचक असून ती सह्याद्री पर्वतरांगेतील सर्वात आव्हानात्मक मोहिमांपैकी एक मानली जाते. आसनगाव येथील माहुली किल्ल्याच्या दक्षिण बाजूस असलेले हे शिखर आपल्या तलवारीसारख्या आकारामुळे आणि दुर्गप्रेमी तसेच ट्रेकर्समध्ये निर्माण होणाऱ्या आकर्षणामुळे प्रसिद्ध आहे. या शिखराच्या पायथ्याशी पोहोचण्यासाठी छाप्याच्या पाड्यापासून सुमारे तीन तासांची कठीण चढाई करावी लागते. या मार्गावर दोन्ही बाजूंना खोल दरे असून एका छोट्याशा चुकीच्या पावलानेही जीवघेणा धोका निर्माण होऊ शकतो. ही मोहीम सह्याद्री रॉक ॲडव्हेंचर्स या पुण्यातील प्रसिद्ध गिर्यारोहण संस्थेच्या माध्यमातून आयोजित करण्यात आली होती. या मोहिमेचे नेतृत्व पवन घुगे यांनी केलं असून दर्शन देशमुख, रणजित भोसले, राहुल घुगे, संजय कडे, अमन आणि स्वप्नील भोईर यांनी या मोहिमेच्या यशस्वी आणि सुरक्षित पार पडण्यासाठी मोलाचं योगदान दिलं. अर्णवीची ही अद्भुत कामगिरी तिच्या कुटुंबियांसाठी अभिमानास्पद क्षण असून देशभरातील लहान गिर्यारोहक आणि साहसी प्रवृत्तींच्या मुलांसाठी प्रेरणादायी ठरली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर shivkaal news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर प्रेस करून महत्त्वाच्या बातम्यांच्या अपडेट्स मिळवा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट जरूर करा. shivkaal न्यूजसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे. धन्यवाद.